हा बघा, भाजीचा भोपळा घेतलाय. आता त्याला मी गरम पाण्यातून शिजवून घेतला आणि हा बघा असा पूर्ण त्याला मॅश केला. आणि आता हे त्यात पाणी जे होतं ना भोपळ्याचं शिजवलेलं, तेच पाणी घेतलं आणि त्याच्यात गूळ टाकलं आहे आणि गूळ हा पूर्ण मिक्स करून घेणार आहे. आज आपण तिखट गोड भोपळ्याची पुरी बघणार आहोत. बघा, गूळ चांगला ह्याच्यात मी मिक्स करून घेते. हे बघा, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे मीठ टाकलं आहे चवीनुसार. हा ओवा टाकलं, हातावर क्रश केलं आणि टाकलं. हे जिरं, हे लसूण पावडर, मिरची पूड, हा भाजीचा भोपळा याला चांगला शिजवून घेतला आहे मी. आणि ह्याच्यात तेल टाकते. आणि हे गुळाचं पाणी जसं लागेल तसं मी मळायला घेणार आहे. बघा, थोडं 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 घेते आणि मळून घेते. बघा, तेल टाकलं आणि हे गुळाचं पाणी थोडंसं उरलं तर तेल टाकले, चांगलं परत मळून घेते. बघा, मळलं आहे मी हा, तर तेल टाकून मळून घेते परत. हे बघा, आमच्या झाडाचं फूल आहे, डबलचं, जास्वंदीचं डबलचं फूल आहे बघा, त्या झाडाला आलेलं. तर हे बघा, असा गोळा तयार झाला आहे. आता ह्याच्या मी पुऱ्या लाटून घेते. हे बघा, एकीकडे तेल ठेवले तापायला. तेल तापलं की ह्याच्यात मी पुऱ्या सोडते. पहिला पुऱ्या लाटून घेते. हे बघा, अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या.
हे बघा, तेल तापलेले. आता त्याच्यात मी एक एक पुरी तळून घेते. हे बघा, भोपळ्याच्या पुऱ्या रेडी आहेत, तिखट गोड. हे बघा, भोपळा दिसतोय बघा, दिसला? पुऱ्या केलेल्या आहेत सकाळच्या नाश्त्याला. भोपळ्याच्या तिखट गोड पुऱ्या.